रायगड किल्ला, सकाळचं स्वच्छ थंड वातावरण, किल्ल्यावर रणशिंगांचा आवाज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी असलेला रायगड. कडेलोट डोंगर, तटबंदी, तोफांची गडगड आणि जनतेचा नाशवंत अभिमान. इथेच राहते हिरकणी, एक सामान्य गवळीण बाई, पण असामान्य ममतेची मूर्ती. रायगड बाजारपेठ. हिरकणी दुधाच्या घागऱ्या विकते. हिरकणी: आज जरा उशीर झाला गडावर येताना. माझा बाब्या वाट बघत असेल घरी. हिरकणी सकाळी दूध विकायला किल्ल्यावर येते. तिकडं तिचं लहान मूल घरात आईची वाट बघत असतं. गडाची सायंकाळची तोफ होते आणि दरवाजे बंद होतात. रायगड दरवाजा बंद होताना पालखी, तोफा, सैनिकांची गडबड. सैनिक: कोणीही आता गडाबाहेर जाऊ शकत नाही. हे महाराजांचा आदेश आहे. हिरकणी घाबरत: माझं मूल एकटं आहे, मला जायचं आहे. रात्रीचा अंधार, तटबंदीच्या कड्यावर हिरकणी उभी आहे. हिरकणी किल्ल्याच्या मागच्या खडकाळ उताराकडे बघते, जिथे फक्त मृत्यूची खात्री आहे. पण तिला आठवतं, तिचं बाळ रडत असेल, उपाशी असेल. हिरकणी मनात, मृत्यू परवडेल, पण माझं लेकरू एकटं नको. कड्यावरून उतरताना हिरकणी. अंधार, दगड, काटे, नाग. एक हातात घागर, दुसऱ्या हाताने दगड पकडत ती खाली उतरते. अंधारात दिशा हरवते, घसरते, रक्तबंबाळ होते, पण आईचं प्रेम तिला चालवतं. कंदीलच्या उजेडात बाळ आईला पाहून हसतं. हिरकणी त्याला कवेत घेते. हिरकणी रडत, बाब्या, आई आली रे, आई आली. महाराजांचा दरबार. छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनावर. महाराज: ही आई नाही, ही सिंहगर्जना करणारी माता आहे. हिरकणीचं धाडस ऐकून महाराज भारावून जातात. तिच्या नावानं रायगडवर हिरकणी बुरुज उभारण्याचे आदेश देतात. हिरकणी बुरुज आजच्या काळ पर्यटक पाहतात, पाटी वाचतात. हिरकणीची कथा केवळ एका आईची नव्हे, तर ती आहे धाडस, प्रेम आणि निस्वार्थतेची प्रेरणा. आजही ती बुरुजावरून आपल्याला शिकवते, प्रेमात ताकद असते, प्रेमात शिवशक्ती असते. आई माणसाला देवासारखी शक्ती देते आणि ती शक्ती काहीही करू शकते. हिरकणीची गाथा, आईच्या ममतेचं दुर्दम्य धाडस. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.